नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, येत्या 24 जुलै 2025 गुरुवारी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग
आणि हा योग सर्वोत्तम योग मानला जातो. या दिवशी आपण जे काही कार्य करू त्यात आपल्याला यश हे हमखास मिळत असतं. पुष्य नक्षत्र हे नक्षत्रामध्ये सर्वात श्रेष्ठ नक्षत्र मानलं जातं. म्हणून आपल्याला या दिवशी कोणी कितीही मागू द्या, या ज्या काही मी सांगणार आहे त्या वस्तू, त्या गोष्टी आपल्याला चुकूनही कुणाला द्यायच्या नाहीत. यामुळे आपल्या घरामध्ये गरिबी येत असते. बघा, आपण आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहावी यासाठी खूप सेवा, खूप उपाय करत असतो, खूप तोडगे करत असतो. बघा, पण जर अशा आपल्या एका चुकीमुळे आपल्या घरातील लक्ष्मी जाऊ शकते, त्यामुळे आपल्याला ही चूक करायची नाही आहे. आणि या ज्या काही मी सांगणार आहे त्या गोष्टी आपल्याला चुकू नये, कमीत कमी या दिवशी पुष्य नक्षत्राच्या दिवशी आपल्याला ह्या कुणालाही द्यायच्या नाहीत. बघा, या दिवशी केलेल्या सेवेचं फळ हे खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळत असतं. या दिवशी आपण लक्ष्मीची, कुबेरांची, भगवान विष्णूंची सेवा करत असतो. त्याचबरोबर आपण आपल्या गुरूंची देखील सेवा करत असतो. यामुळे आपल्या पाठीमागे आपल्या गुरूंचं पाठबळ आपल्याला लागत असतं, लाभत असतं. या दिवशी बघा, दानाला सुद्धा खूप असं महत्त्व आहे. आपल्याकडून गरजवंतांना, ज्यांना खरंच गरज आहे त्यांना तुम्ही या दिवशी दान केलं तर खूप याचा लाभ तुम्हाला तुमच्या घरातल्यांना होत असतो. आता दान कुठलं करायचं? बघा, तुम्ही पिवळ्या रंगाचं अन्नदान म्हणजे पिवळ्या रंगाची एखादी वस्तू दान करू शकता, कपडे, काहीही तुम्ही या दिवशी दान करू शकता. यामुळे आपल्या घरातील दुःख, दारिद्र्य याचा नाश होत असतो. आपल्या घरामध्ये संतती, संपत्ती देणारा हा गुरुपुष्यामृत योग आहे. बघा, या गुरुपुष्यामृत योग हा खूप लाभदायक ठरत असतो. हे सर्व करत असताना आपल्याकडून जर अनावधानाने आपल्याकडून जर काही चुका होत असतात तर याचा वाईट परिणाम हा आपल्याला, आपल्या परिवारांना सुद्धा भोगावा लागत असतो. त्यामुळे आपण जी काही पूजा करतो, पूजा अर्चना करतो, याचं फळ हे आपल्याला मिळत नसतं. आपण खूप सेवा करतो, उपाय करतो, पण एखादी चूक आपल्याकडून घडते आणि अनावधानाने आपल्याकडून घडते आणि म्हणजे आपल्याला त्याचं फळ मिळत नसतं. चला तर आता जाणून घेऊया की त्या कुठल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला या दिवशी चुकूनही कुणाला द्यायच्या नाहीत. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, आपल्याला या दिवशी धने धने सर्वांना माहिती आहे, धने हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात. आपण जेव्हा लक्ष्मीची पूजा करतो, आपण लक्ष्मी पूजन करतो, त्यानंतर कोजागिरी पौर्णिमेची पूजा करतो किंवा गुरुवारची लक्ष्मी पूजन असतं, त्याच्यामध्ये सुद्धा आपण लक्ष्मीपूजनाच्या वेळेस आपण धन्याची पूजा करत असतो, धने. त्यामुळे या दिवशी आपल्याला म्हणजे थोडे का होईना आपण धन्याची, थोडेशाच धन्याची पूजा करत असतो. तर हे धने आपल्याला गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी कुणालाही द्यायचे नाही. कुणी कितीही मागू द्या, आपण त्या या दिवशी धने कुणालाच द्यायचे नाही. बघा आपल्याला काय होतं ना, कधी कधी आपल्या जवळची व्यक्ती असते की जी आपल्याला मागायला येते की मला ही छोटीशी थोडीशी ही वस्तू पाहिजे, मग आपल्याला नाही म्हणवत नाही. पण या दिवशी तुम्ही नाही म्हणा, या दिवशी तुम्ही ती गोष्ट कुणालाही देऊ नका. धने आपल्याला कुणालाही या दिवशी द्यायचे नाही आहेत. त्याचबरोबर आपल्याला बघा या दिवशी लवंग, वेलची या गोष्टी आहेत ना, यासुद्धा लक्ष्मी मातेच्या पूजेमध्ये आपण वापरत असतो. त्यामुळे यासुद्धा गोष्टी आपल्याला कुणालाही द्यायच्या नाहीत. एकसुद्धा धना, वेलची किंवा लवंग आपल्याला कुणालाही द्यायची नाही. त्याचबरोबर बघा आपण काय होतं ना, आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी बघा आपण बऱ्याच गोष्टी खरेदी करत असतो. सोनं खरेदी करतो, चांदी खरेदी करतो किंवा काही कपडे वगैरे आपण खरेदी करत असतो. तर यापैकी जेव्हा आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी या गोष्टी आपण चांदीच्या सोन्याच्या ज्या वस्तू आपण खरेदी करतो, या गोष्टी आपण आपल्या अंगावर गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी धारण करायच्या नाहीयेत. हां, त्याची पूजा करायची, त्या दिवशी खरेदी करायची, पूजा करायची आणि त्या दिवसभर त्या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी दिवसभर आपण देवापुढे ठेवायच्या आणि दुसऱ्या दिवशी त्या आपल्याला परिधान करायच्या असतात. आणि त्याच्यानंतर बघा आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी एखादी वस्तू वगैरे खरेदी केली तर ती वस्तू आहे ना, ती वस्तू आपण स्वतःच वापरायची, ती दुसऱ्याला कुणालाही गिफ्ट्स म्हणून नाही द्यायची. बघा आपण देत असतो, एखाद्या वेळेस एमर्जन्सी असली, काही असली, कुणाचा साखरपुडा, काही लग्न असलं आणि आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी एखादी वस्तू वगैरे खरेदी केली तर एमर्जन्सी आपल्याला नसते आपल्याकडं, तर आपण घरातली वस्तू देतो. पण असं न करता गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपण लक्ष्मी मातेला घरी आणलेलं असतं, त्यामुळे जर आपण ही वस्तू दुसऱ्याला दिली तर आपल्या घरातील लक्ष्मी आपण त्याला देतोय असं होत असतं. त्यामुळे आपण या दिवशी खरेदी केलेली वस्तू, कुठलीही वस्तू दुसऱ्याला गिफ्ट्स म्हणून सुद्धा द्यायची नाहीये. या दिवशी आपण सोनं, चांदी वगैरे काही हे स्वतःसाठीच खरेदी करायचे, ते दुसऱ्याला द्यायचं नाहीये. बघा काय होतं ना, बऱ्याच वेळेला आपल्याला या गोष्टी माहीत नसतात, म्हणून आपल्याकडून अनावधानाने का होईना पण आपल्याकडून या चुका होतात आणि कुणी काही मागितलं तर आपण लगेच देऊन टाकतो, आपल्याला नाही म्हणता येत नाही.
पण काय होतं ना, यामुळे आपली आर्थिक बाजू ही कमकुवत होत चालते आणि आपल्या घरामध्ये दरिद्री येत चालते, आपल्या घरातील लक्ष्मीही निघून जाते. म्हणून आपल्याला या दिवशी यापैकी कुठलीही वस्तू दुसऱ्याला द्यायची नाही. त्याचबरोबर या दिवशी विवाहसुद्धा करू नये. या दिवशी विवाह करणे हे वर्जित मानले गेलेलं आहे. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या ज्या मला तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या होत्या की या गोष्टी तुम्ही कुणालाही देऊ नका. बघा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुम्ही शेअर करा, कारण काय होतं ना, आपल्याला जी माहिती मिळालेली आहे ती दुसऱ्यांना सुद्धा मिळू द्या, त्यांचंही भलं होऊ द्या. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणी, आपले नातेवाईक यांच्यापर्यंत शेअर करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.